येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या Pune, Nashik आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. येस, निवेदन देऊन काही फायदा नाही. येस, फाईन, बोलूया आपण यावरती, सगळ्यावरती बोलूया. येस, चलो जॉईन फास्ट, पटापट. आणि आजचा आपला कार्यक्रम ओके कोणता असणार आहे, जे की तुम्हाला सगळ्यांना याबद्दल कल्पना आहे. व्हेरियस ट्विटर चॅनल्सवरती, आपल्या देखील चॅनलवरती आणि सगळीकडे प्रत्येक ग्रुप्सवरती जे चर्चा सगळ्यात जोरात सुरू आहे आता, that is contract base recruitment. Okay, जे काही आता आपलं स्टेट गव्हर्नमेंट जे आहे यांनी सांगितलेलं आहे आणि ऑलरेडी काही रिक्रुटमेंट, काही म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधल्या रिक्रुटमेंट आपल्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आलेल्या दिसून देखील येत आहे. मग ते वसई महानगरपालिका असो, नागपूर महानगरपालिका असो, वर्धा महानगरपालिका असो अँड सो ऑन, सांगली महानगरपालिका असेल. ओके, हे आता प्रकरण सुरू झालेलं आहे. सरळ सोप्या भाषेत जर आपण याच्यावरती आणखी काही बोलण्याचा क्रम केला तर that is slow poison. याला आपण दुसरं नाव काय देऊ शकतो, याला आपण दुसरं नाव देऊ शकतो स्लो पॉइझन द्यायचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. सगळ्यात पहिले आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, मोठ्या प्रकारात ओके मोठ्या प्रमाणात जे गोष्ट ओके या पर्पजद्वारे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती पद भरून काय होईल, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती पद भरती करून मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट सेक्टरचं प्रायव्हेटायझेशन करण्याचं, खाजगीकरण करण्याचा कार्यक्रम हा असू शकतो. आणि हे एका दमात द्यायच्यापेक्षा ओके डायरेक्ट सांगाय सांगायच्यापेक्षा थोडं थोडं करून द्यायचं बा. ओके, म्हणजे आता काय सगळ्यात पहिले म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे ना, त्याचं प्रायव्हेटायझेशन. ओके, आता हे दिसतच आहे. कॉन्ट्रॅक्ट बेस जर पद भरती करायची आहे तर कुठली एक्झाम द्यायची गरज आहे का विद्यार्थ्यांना? कुठलीही एक्झाम द्यायची गरज नाही. मग कुठली एक्झाम, आता आपण बघतो की आपल्याकडे जर एखादी रिक्रुटमेंट आपल्याला करायची आहे, से फॉर एक्झाम्पल पीडब्ल्यूडी मध्ये रिक्रुटमेंट करायची आहे, तर आपल्याला आधी एक एक्झाम द्यावी लागते. एक्झाम दिल्यानंतर आपला स्कोअर, मग त्यानंतर मेरिट लिस्ट जनरेट होते, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते आणि त्यानंतर आपली जॉईनिंग होते. एवढ्या सगळ्या प्रोसेसमध्ये तर फ्रॉडपणा सुरू आहे, एवढ्या मोठ्या प्रोसेसमध्ये तर डब्ल्यूसीडीचे पेपर फुटून राहिले. ओके, जे हुशार विद्यार्थी आहे त्यांनी इथंच दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. ओके, पदभरती करून सुद्धा. मग हे तर आता इथं एक्झाम नाही, काय नाही, काय नाही, कोणत्या बेसिसवरती आपण असं समजू शकतो की ते खरंच गरजू विद्यार्थ्यांना, खरंच मेरिट लिस्टवाल्या विद्यार्थ्यांना पद कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती खरंच जॉब मिळणार आहे. ओके, इथे तर मोठ्या प्रमाणात होईल ना, मोठ्या प्रमाणात घुसखोरी होईल की हे घ्या आमच्या पोराचे पैसे, लावा आमच्या पोरांना म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये. परत सांगण्यात आलेलं आहे की तीन वर्ष, आता काही ठिकाणी सहा महिन्यांचा हा कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहे, काही ठिकाणी या तीन वर्षांचा आहे. आणि असं देखील म्हटलं जाते की तीन वर्षानंतर त्याच पोरांना परमनंट देखील करण्यात येईल. मग तीन वर्षानंतर सहा महिन्यानंतर जर त्या व्यक्तींना त्या विद्यार्थ्यांना परमनंट करण्यात येतील, जे विद्यार्थी तीन वर्ष चार वर्ष अभ्यास केला स्पर्धा परीक्षेचा, ज्या विद्यार्थ्यांनी तीन वर्ष चार वर्ष अभ्यास केला त्यांनी सोडून, ओके, त्यांचा आता फ्युचर ते पाच बसून पोट्टे, त्यांनी सोडून जे पोट्टे नवीन नवीन आहे, ज्या पोट्याचे पॅरेंट, ज्या पोट्याचे माबाप लखपप आहे पैसा एकदम, ओके, त्याच्यापासून पैसा घेणे आणि त्याच पोट्यांनी लावणे, मग हे कितपत योग्य डिसिजन आहे? खरंच हे योग्य विद्यार्थ्यांच्या हितामध्ये खरंच हे डिसिजन आहे का नाही आहे? बिलकुल नाही आहे. काय फायदा? आतापर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेस भरती आणलेली नाही. आता सरकारने सांगितलं होतं दोन हजार तेवीस मध्ये, ओके, एकतीस ऑक्टोबर तारीख लक्षात ठेवा, एकतीस ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जी आर वाचा एकदा. या जी आर मध्ये सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट बेस भरती टोटली रद्द करण्यात येतील, पूर्ण प्रमाणात कॉन्ट्रॅक्ट बेस जे पदभरती सुरू आहे हा पूर्ण रद्द करण्यात येईल. एक वर्ष देखील होत नाही तर परत कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती आली कुठून? मग काय गरज आहे एका वर्षात ते परत कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती आणण्यासाठी? ओके, कारण की त्यावेळेस आवाज उठवण्यात आला होता म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती रद्द झाली होती. आता यावेळेस तर कोणी आवाज उठवायला तयार पण नाही. काय प्रकरण आहे नेमकं? का बरं आवाज उठवत नाही पुरं? ओके, पेंडिंग जाहिरात आहे, बीएमसी जाहिरात आहे, डब्ल्यू आर डी जाहिरात आहे, एमजेपी ची जाहिरात आहे, पेंडिंग एक्झाम आहे. हे सगळं प्रकरण होत नाही, या सगळ्यातून आपण विद्यार्थ्यांना बाहेर काढत नाही. ते तिसरं प्रकरण आता कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती. मग विद्यार्थ्यांना करायचं काय? जॉब. मग आता जे विद्यार्थी तीन वर्षापासून अभ्यास करायचा आहे त्यांना जॉब सोडून द्यायचा ना. त्या जे विद्यार्थ्यांना ऑलरेडी प्रायव्हेट जॉब होता त्यांनी सोडून स्पर्धा परीक्षेसाठी ते आले, स्पर्धा परीक्षेमध्ये क्लासेस केले, ओके, दहा दहा हजार रुपयांना रूम केलं पुण्यामध्ये येऊन, मोठ्या प्रमाणात खर्च केला त्यांच्या मायबापानं, कष्टाचा पैसा विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लावला, इंजिनिअरिंग केलं, चार चार पाच पाच लाख रुपये इंजिनिअरिंग लागते, ते सगळं सोडून ओके, मग ह्या पोरांना करायचं काय? कोणता जॉब भेटणार आहे पोरांले? ऑटो चालवायचे पोट्ट्यांना, पांठीले टाकायचे का प्रायव्हेट जॉब करायचा दहा हजार रुपयात? हे ना, हे तुम्ही आणि ते त्याच्यात जे कॉन्ट्रॅक्ट बेस पद भरती करणार आहे याच्यात जॉब काय गॅरंटी आहे की ह्याच पोराला जॉब भेटन? आणि मानधन किती आहे? दहा हजार रुपये. मग हे दहा हजार रुपयाचा त्याचा खर्च आहे महिन्याचा, मग हे डिझर्व करते ते? म्हणजे यांले एक्झाम घ्यायचा की नाही म्हणून होऊ शकते बीएमसी एक्झाम याच्यासाठी लेट होऊन राहिली आहे का? त्याच्यात बी कॉन्ट्रॅक्ट बेसवरच पद भरती करायची आहे का? कारण काय कॉन्ट्रॅक्ट बेस पद भरती करायचं? आताच कोणाला इलेक्शनच्या टाइमला कॉन्ट्रॅक्ट बेस पद भरती? खूप मोठा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांचं हितच कोणाला लक्षात घ्यायचं नाही आहे. ओके, यांले दाबून ठेवायचं आहे. आता प्रकरण बघितलं तीन चार दिवसात एमपीसीच्या पोरांना केलं. ओके, आता इंजिनिअरिंगचे पोरं याचा एक कार्यक्रम असते, इंजिनिअरिंगचे पोट्टे अभ्यासातले हुशार, पण आपल्या स्वतःचा लढा, आपल्या स्वतःचा हक्क घेण्यासाठी हे तत्पर नाहीये, यायले काही फरक पडत नाही. पण ज्यावेळेस या गोष्टी मल दिसून येते, मल तर फरक पडणार, कारण की तुम्ही माय विद्यार्थी आहे.
बरोबर आहे. याच्यावर जोपर्यंत तुम्ही आवाज उठवणार नाही तोपर्यंत काहीच गोष्टी होणार नाही. हे पहिलं प्रेस नोट आहे. काय सांगितलं याच्यामध्ये बघा, तीस सात दोन हजार चोवीस, ओके, जुलै महिन्यातली अपडेट तीस सात दोन हजार चोवीस नुसार सांगण्यात आलेलं आहे की याच्यामध्ये बघा अभियंता लिहिलेला आहे, ग्रामसेवक मध्ये असणार आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये असणार आहे अभियंता, इथे एक अभियंता आहे, ओके, अंतर्गत असणार आहे. परत इथे दुसऱ्या याच्यात मी बांधकाम विभाग अंतर्गत अभियंता, ओके, बांधकाम विभाग म्हणजे आपले डिपार्टमेंट आहे, ग्रामीण विकास म्हणजे एमजीपी, महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आता चालन कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती. ओके, हे पूर्ण डिपार्टमेंट शिक्षक पासून डेटा ऑपरेटर पासून शिपाई पासून सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती चालणार तीस सात दोन हजार चोवीस पासून. का बरं असं केलं? त्याच्या त्यांनी म्हटलं पाच टक्के मंजूर पदांचे किती पाच टक्के इतके पदभरती कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती केले जाईल. अरे पण जर पद मंजूर आहे तर ते पहिले तुम्ही ते काढा ना, जे पद मंजूर आहे. फॉर एक्झाम्पल बीएमसी मध्ये, हे गोष्ट लक्षात घ्या आता. ओके, हे बघा आता हे मी नंतर एक्सप्लेन करतो थोडं, आता मी एक्सप्लेन करतो. हे अभियांत्रिकीची अठराशे पदे रिक्त, कुठे? बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन बीएमसी मध्ये अभियंत्यांची अठराशे पदे रिक्त आहे, मान्य आहे. मग या रिक्त पदांपैकी तुम्ही म्हणताय पाच टक्के पदे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती केली दिली जाणार, बरोबर आहे. मग कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दिले जाणार. आता हे रिक्त पद तर दोन वर्षापासून आहे, याची जाहिरात अजून आली काऊन नाही? बघा जे खरंच एक्झाम देऊन यांना रिक्रुटमेंट घ्यायची आहे त्याच्या एक्झाम नाही काढायच्या, त्याची रिक्रुटमेंट नाही काढायची यांना. पण बघा पाच टक्के रिक्त पदांच्या जाहिराती पटापट आल्या, पटापट. हे बघा पहिली जाहिरात, ओके, राजगुरुनगर आली पहिली जाहिरात, यांची जाहिरात बी रिलीज झाल्या, फॉर्म भरणं बी सुरू झाले, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती फॉर्म भरणं बी सुरू. ओके, त्याच्यानंतर हे दुसरी जागा बघा, याच्यात बी इंजिनियरची जागा आहे, अभियंता सहाय्यक जागा रिलीज बी, ऍडव्हर्टाइजमेंट बी आली, आपली नाही आली अजून. ज्याच्या दोन वर्षापासून आपल्या ज्या जाहिराती पेंडिंग आहे त्याच्या जाहिराती नाही, पण आता काढलेली प्रेस नोट, आता घेतलेले डिसिजन, Ladka Bhau yojana, त्याच्या जाहिराती पटापट सुरू. म्हणजे समजत नाही आहे की विद म्हणजे यांले विद्यार्थ्यांना मारून टाकायचं आहे का का करायचं आहे. ओके, त्यांच्या विद्यार्थी करण आत्महत्या, एखादा पुट्टा आत्महत्या करण, त्याच्यानंतर आम्ही जाहिराती काढू. ओके, पण आमच्या प्रमोशनसाठी मात्र आम्ही लगेच प्रमोशनच्या मार्गी लागू इलेक्शनसाठी. ओके, हे पहिलं. ओके, सेकंड बघा, परत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सांगली, सायरीत सांगलीमध्ये पण जाहिरात आली. ओके, याच्यामध्ये पण तुम्हाला दिलंय पदवी पदवी उत्तर निघाली यांची पण कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती. ओके, तिसरी जाहिरात बघा आणखी खूप आहे, वर्धेची पण निघाली, नागपूरची पण निघाली. ओके, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना मालेगाव, पुढचं मालेगावची पण जाहिरात देखील आलेली आहे, वेतन श्रेणी वगैरे सगळे लिहिलं आहे, आठ हजार दहा हजार सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहे. ओके, तिसरी बघा, ओके, मुख्यमंत्री आता हे नाव या विद्यार्थ्यांसाठी ट्रेनिंगसाठी अपॉइंटमेंट दिलेलं आहे, डायरेक्ट झाली, रुजू बी झाले विद्यार्थी इतक्या लवकर, म्हणजे हे पहिले रिक्रुटमेंट बी काढली, फॉर्म बी भरून गेले, काही विद्यार्थ्यांनी डायरेक्ट नाव, आता कोणाचं नाव नाही आलं पाहिजे, ओके, त्याच्यामुळे मी हे नाव हे केलंय, डायरेक्टली अपॉइंटमेंट रुजू व्हा कामावरती, लागा कामावरती. आमच्या विद्यार्थ्याचं काय, आमच्या विद्यार्थ्यांची काऊन नाही काढली मग आतापर्यंत बीएमसी जाहिरात, आमच्या विद्यार्थ्यांची काऊन नाही काढली एमजीपीची जाहिरात, काऊन पीएमसीची एक्झाम अजून झाली नाही, काऊन डब्ल्यू आर डीची रिक्रुटमेंट अजून आलेली नाही. ओके, हे तर रिक्रुटमेंट या तुमच्या डिसिजनपेक्षा ते डिसिजन पहिले आले होते रिक्रुटमेंटचे, ते अजून काऊन नाही काढले? कारण की त्यांनी प्रमोशन नाही होणार, त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना जॉब भेटणार, त्यांनी आमचे होतकरू विद्यार्थी जे तीन तीन वर्ष अभ्यास करतात, मेहनतीने अभ्यास करतात, त्यांना जॉब भेटणार. आणि मेहनत करणाऱ्या विद्यार्थ्यांची या जगात या सरकारमध्ये काही किंमत नाही असं ठराविक दिसून येत आहे. बरोबर आहे ना? ते जाहिरात आधी काढायला पाहिजे ना, मग ते जाहिरातीने काढतील. अजूनही अपडेटवर अपडेट देणं सुरू आहे. आताही अपडेट दिली की किती बीएमसी मध्ये अठराशे पद रिक्त. हा, अठराशे पद रिक्त. मग आम्ही का करू आमच्या विद्यार्थ्यांना रिक्त? तुम्ही दोन वर्षापासून सांगून राहिले रिक्त आहे. अरे जाहिरात कधी काढणार, फॉर्म कधी भरणार, एक्झाम कधी घेणार, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण यासाठी आपल्या विद्यार्थ्यांनीची युनिटी, आता इंजिनिअरिंगच्या पोरांचा हा एक खूप मोठा टास्क असणार आहे. यांची युनिटी सांगणार, हे सांगणार की यांना काय हवंय, बरोबर आहे. आणि यांना जरी तुम्हाला जरी काही हवं नसेल तर मग काही प्रॉब्लेमच नाही, मग तर सुरू आहे, सुरू ठेवू आपण असाच कार्यक्रम, बरोबर आहे. पण या ठिकाणी आता युनिटी दाखवण्याची वेळ आलेली आहे, कारण की एक एक गोष्टी पहिले सहन केलं की पेंडिंग एक्झाम नाही आल्या, सहन केलं, विद्यार्थ्यांना समजून सांगितलं की येतील येतील एक्झाम, ओके. पण मग नंतर आम्हालाच वाटायला लागलं की खरंच हे एक्झाम का घेत नाही आहे. त्यानंतर पेंडिंग रिक्रुटमेंट, रिक्रुटमेंट देखील काढत नाही आहे. परत विद्यार्थ्यांना समजून सांगितलं नक्की येणार, एक ना एक दिवस नक्की येणार. पण आता अजून त्या गोष्टीला दोन वर्ष होत आहे, आम्ही तरी कितपत विद्यार्थ्यांना उत्तर द्यायचे की येणार येणार म्हणून, बरोबर आहे. आता हे होत नाही कार्यक्रम, तर आता परत कॉन्ट्रॅक्ट बेस पदभरती सुरू केली, जॉईनिंग बी दिले. अरे आमच्या विद्यार्थ्यांची अजूनही रिक्रुटमेंट नाही, ओके. पण आता खूप झालं विद्यार्थ्यांना उत्तर देणं, खूप झालं विद्यार्थ्यांना समजून सांगणं, आता मी उभा राहणार आमच्या विद्यार्थ्यांसोबत, ओके. मग ते विद्यार्थी महाराष्ट्रातला कोणत्याही कोपऱ्यातलं असो, म्हणून पोट्याले सांगून राहिलो का तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या, हा बंदा तुमच्यासोबत उभा राहणार म्हणजे राहणार, ज्या ठिकाणी बोलवणार त्या ठिकाणी येणार, जिथपर्यंत तुमची रिक्रुटमेंट येणार आहे तोपर्यंत तुमच्या पायाला पाय लावून उभा राहणार आणि बसणार तुमच्यासोबत. फक्त तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या, मला एक आवाज द्या, मी येणार म्हणजे येणार. आजही मी नागपूरमध्ये आहे, हे सगळे लेक्चर मी आजही नागपूरमधून घेतोय, ओके. आता मी नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जाणार, सोमवारी मी वर्धा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जाणार, जाणार म्हणजे जाणार. पण जाऊन आणि निवेदन देऊन काहीच फरक पडणार नाही जोपर्यंत आपली युनिटी दिसणार नाही, ओके. हे ठीक आहे ना, पाच टक्के तुम्हाला घ्यायचे नाही रिक्त पदे लाडका भाऊ योजनेमध्ये, नक्की घ्या, काही हरकत नाही. पण मग ते जाहिराती तुम्ही लगेच काढल्या, आमच्या जाहिराती का नाही काढल्या? माझा सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे. मी त्याच्या अगेन्स्ट नाही, Ladka Bhau yojana वगैरे मला काही त्याच्यामध्ये हे नाही. पाच टक्के पदभरती मंजूर पदांच्या पाच टक्के तुम्हाला द्यायची आहे ना, द्या, ते पण द्यायला नव्हते पाहिजे, पण अखेर तुम्ही सरकार, तुम्ही विचार करणार, बिलकुल द्या, ओके. पण मग आमच्या विद्यार्थ्यांची रिक्रुटमेंट आणखी का नाही काढली, मला याचा प्रश्न, याचं उत्तर पाहिजे.
बरोबर आहे. एकोणतीस ऑगस्ट फिक्स करा. हा, एम I D C ची पण एक्झाम अजून आलेली नाही. येस, मी त्या सगळ्या प्रश्नाबद्दल बोलतोय, सगळ्या प्रश्नाबद्दल माझं ठोस उत्तर मला बिलकुल हवंय. मला नाही, मला उत्तर द्या नका देऊ, पण माझ्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातल्या प्रत्येक अभियांत्रिकीचा विद्यार्थी, तो सिव्हिलचा असो, तो मेकॅनिकलचा असो, तो इलेक्ट्रिकलचा असो, या तिन्ही स्ट्रीम मधल्या विद्यार्थ्यांच्या रिक्रुटमेंट ज्या निघत असतात, या तिन्ही स्ट्रीम मधल्या महाराष्ट्रातल्या पूर्ण विद्यार्थ्यांना तुम्हाला उत्तर द्यावं लागणार, म्हणजे द्यावं लागणार. का बरं तुम्ही रिक्रुटमेंट आणखी काढलेली नाही? किंवा जर विद्यार्थ्यांचं तुम्हाला हेच हवं असेल की विद्यार्थी आधी अभ्यास करणार, विद्यार्थी क्लास लावणार, विद्यार्थी तीन तीन वर्ष अभ्यास करणार आणि स्वतःच्या लढ्यासाठी पहिले मैदानात उतरणार, पहिले आंदोलन करणार, उपाशी बसणार, उपोषण करणार आणि त्याच्यानंतरच आम्ही जाहिरात काढू, हाच जर विद्यार्थ्यांचा हक्क महाराष्ट्रात देत असाल तर मग हा हक्क आम्ही छिनून घेतल्याशिवाय राहणार नाही. ओके, अशासाठी विद्यार्थी नाही म्हणजे त्यांनाच अभ्यास करावा, त्यांनाच स्वतःच्या लढ्यासाठी लढावं, त्यांनाच जाहिराती काढावं, त्याच्यामध्ये पेपर फुटणार, त्याच्यामध्ये परत विद्यार्थी उपोषण करणार, परत आंदोलन करणार, परत रिझल्ट लागणार. अभ्यास करणार की हे हेच काम करत बसणार, प्रश्न आहे. बरोबर आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी परत एकत्र येण्या यावंच लागणार, त्याशिवाय यांचं काही होणार नाही. Okay, yes, fine. Okay, so सगळ्या विद्यार्थ्यांना, इंजिनिअरिंगच्या सगळ्या विद्यार्थ्यांना, मग तो सिव्हिल असो, मेकॅनिकल असो, इलेक्ट्रिकल असो, परत परत आवाहन करतो. ओके, जोपर्यंत तुमची युनिटी या ठिकाणी दिसणार नाही तोपर्यंत हे सगळे कार्यक्रम असे सुरू असणार. आणखी तुम्हाला जर काही अडचण असेल, आणखी तुम्हाला जर माझी काही मदत असेल, माझ्याकडनं जर काही मदत अपेक्षित असेल तर तुम्ही माझा नंबर सगळ्या विद्यार्थ्यांकडे असेल. ओके, परत नोट करा, seven eight two one nine five one eight zero four. जे कोणती मदत तुम्हाला या करस्पॉन्डिंगमध्ये माझी जर काही मदत असेल तुमच्या कोणत्या युनिटीसाठी तर नक्की मला यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुमच्या प्रत्येक मदतीला सहकार्य करणार म्हणजे करणार. ओके, बॅचबद्दल जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन असेल तुम्ही या तीन नंबरवरती कॉल करू शकता, eight six eight six three four nine four nine four, nine one five six two three two three one five आणि nine one five six two six two six five nine. Okay, आणि माझी जर काही हेल्प असेल तर तुम्ही या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. रिक्वेस्ट करतो की सगळ्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मल्टिपल कॉल्स ऑलरेडी मला असतात, त्यामुळे मी कॉल रिसीव्ह करू शकत नाही, त्याबद्दल पै-, पहिलेच तुम्हाला माफी मागतो, पण तुम्ही मेसेज करा, मेसेज मी नक्की चेक करणार. ओके, बस याबद्दलच तुम्हाला मला अपडेट द्यायची होती. कल्पना तुम्हाला होती नव्हती मला माहिती नाही, पण जे टेलिग्रामवरती खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, आपल्या विद्यार्थ्यांना त्याबद्दल जाणीव असायला पाहिजे, हे जाणीव करून देण्याचं काम मी तुम्हाला आज केलेलं आहे. ओके, अपेक्षित करतो की तुम्ही नक्की युनिटी दाखवणार आणि आपला हक्काचा लढा चांगल्या प्रकारे लढणार आणि जिंकणार सुद्धा. लढा लढायचा असतो जिंकायसाठी. ओके, आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात आणि व्यवस्थित होतात जर आपला इंटेंट, आपण केलेलं कार्य हे बरोबर असेल तर. ओके, चुकीचं तर आपण करत नाहीये. ओके, जे काही करतोय ते आपल्या हक्कासाठी, चांगल्या हक्कासाठीच आपण करतो आहेत. Thank you so much, भेटूया परत. Thank you so much, bye bye, take care.